दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आपल्या मुंबईमध्ये एक खासदार केसरी मैदान झाला आणि आपण 7व्या क्रमांकाचं मानकरी झालेला आहे. तर काय सांगाल, योगीने आज कुठेतरी मला वाटतं 3 फेऱ्यामध्ये एक चांगलासा गुलाल मिळवून दिला. सोबत कोण पळाला त्याची माहिती द्या.
योगीसोबत मन्याबाई पळाला. मन्याबाई
चला सायरस शेठ काय असेल तो निर्णय घ्या पटापट. बघा महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी भरपूर वेळ थांबलेला आहे, तर आपण बक्षीस वितरण करून घ्यायचं.
स्वतः मन्याबाई तीन फेऱ्यामध्ये बैल चांगला पळला होता. तर मला रोशन दादा आणि राजेश सर बैकर ते सारखे फोन करत होते, चांगली गाडी पळल, आपण पळू, गुलालात राहील गाडी, बघ एकदा विचार कर.
सायरस शेठ, सायरस शेठ बघा भरपूर उशीर होतोय,
तर आम्ही विचार केला, बोलो भरपूर दादा फोन करतात, काहीतरी गाडी असेल म्हणून गाडी गुलाल राहील म्हणून आपल्याला फोन करतात सारखे का गाडी चांगली पळवल म्हणून.
बक्षीस वितरण करून घ्यायचं आहे. उशीर झाला. 6 नंबरचं बक्षीस द्या. चला 6 नंबरचं मानकरी कोण आपलं बक्षीस द्या.
तर आम्ही पण हे केला, ठरवला का गाडी पळवायची, गाडी चांगली पळाली आणि गुलालात राहिली गाडी. खूप आम्हाला आमची आज इज्जत राखली बैलांनी, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
आणि बरोबर आहे, आपल्या गाडीवर ड्रायव्हर बसले ते आपले ज्ञानी मामा, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
ज्ञानी आम्हा बोलले तर आमच्या बिंजोडच्या मैदानात पण ज्ञानी आम्हाला असतं आणि आज पण आम्ही ज्ञानी आम्हाला सांगितलं तुझ्याशिवाय गाडीवर कोणा बसवणार नाही, तुला बसायचं गाडीवर, कारण की दोन्ही बैल ज्ञानी मामाच्या हातात चांगली बोलतात. आणि आज ज्ञानी मामाने खरंच खूप मेहनतीने गाडी हाकलली. ज्ञानी मामाचे पण खूप खूप आभार मानतो आम्ही का आम्हाला गुलालात ठेवलं ज्ञानी मामाने.
भरपूर सारे मी तुमच्या मुलाखती घेतल्या. तुम्ही नेहमी म्हणायचं एक ना एक दिवशी योगी आमचा 3 फेऱ्यामध्ये एक चांगलासा मोठा मैदान करून दाखवेल.
नक्की नक्की मागच्या वर्षी तुम्हाला मी बोललो होतो का आमची एक इच्छा आहे का तीन फेऱ्यामध्ये योगिनी केसरी हिंद केसरी व्हावा, पण आज हिंद केसरी नाही, पण खासदार केसरी तर
हॅलो,
झालाच.
झालाच, पण आमची आज इज्जत राखली, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे आज.
ज्ञानी मामाकडे येतो. ज्ञानी मामा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली अशी गाडी पलवली योगी आणि मन्याबाईची. मला वाटतं गटाला पण चांगला असा निकाल घेतला, सेमीला पण चांगला निकाल घेतला. कुठेतरी या मुंबई बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक आपली ओळख आहे, एक चांगली जॅकी म्हणून, आणि जॅकींचं जे काही एक अध्यक्षपद पण आपल्याला आहे. एक असं चांगला मैदान घडला, या मैदानाच्या विषयी काय बोलाल?
मैदान साईराज पाटील यांनी चांगलाच मैदान घेतला होता.
चला बक्षीस देऊन टाका. चला सायरस शेठ वेळ घालू नका. चला
इथे मन्या आणि योगीची गाडी आणली. मला एक पहिले फोन केला का गाडी आपल्या पलवायची आहे म्हणून.
किती नंबरचं बक्षीस द्यायचं आता?
आलो इथे, पळाली गाडी, गुलाल ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर खासदार केसरीमध्ये आमच्या मुंबईचा पहिला मैदान आपल्या या वर्षामधला आणि त्यात गुलाला लय अभिमान वाटला.
आणि गाडी पलवताना काय असं तुम्हाला अनुभवलं की ही गाडी छान पलते, काय बोलाल?
काय ती गाडी पळणार चांगली, कारण की ती दोघं मात्याला माता झुलतात आणि दोघांची बॉडी हाईट सेम आहे, पळण्याची पद्धत बी चांगली आहे. त्यामुळे काही मला ताप होत नाही गाडीचा पळायला.
चला 6 नंबरचं बक्षीस घ्या.
फक्त त्यामुळे पुढचे रान ती चांगलीच गाडी काढते, खालनं कमी करते, पुढे रान चांगले काढते.
चला 6 नंबरचं बक्षीस घ्या राजू शेठ.
मी आज 8 नंबर फाटी आहे, मला पब्लिकनी पळून दिला ना बैलाला.
बघा जास्त वेळ घालू नका. बघा 8 वाजायला आले, बक्षीस वाटा. चला
योगीच्या अर्धा बैल एक बैल पळवताना एक बैल पळवता, त्यामुळे लास्ट नंबर पे काही नाही, गुलाल झाला, एवढं अभिमान आहे.
ए 6 नंबरची घ्या. चला बक्षीस.
आणि मैदानाविषयी काय बोलाल, फाटी कशी होती पलायला, कारण भरपूर सारी गाड्या मला इथं उपस्थित होत्या.
फाटी जरा थोडी अर्धी चांगली बी होती ना, अर्धी खराब बी होती. काही बैलांना मार बी लागत होतं, तर काही बैल पडली बी पुढं. काय आता ते खाडी जमीन असल्यामुळं फाटी थोडी कमी जास्ती होते, पण मैदान चांगलं झालं.
आणि कुठेतरी मला वाटतं आपल्या मुंबईमध्ये खूप कमी मैदानं होतात, हाच एक मैदान मागच्या वर्षी पण घडवला साईदादांनी आणि त्यांनी म्हणजे एक यशस्वी पार करून दाखवला. त्यांच्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
नाही, साईराज गेल्या वर्षी बी चांगला मैदान केला, मी थोडा उशीर करतो, मैदानाच्या बद्दल. नाही तर मैदान गेल्या वर्षी चांगला गेला आणि या वर्षी बी केला चांगला त्यांनी.
मला वाटतं जी मागच्या वर्षी काही इथं आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरीला जी बैलं पळालेली त्याच्यातून मला वाटतं खाली एक का दोन बैलच या वर्षी दिसली आता फायनलला, बाकी सर्व नवीन चेहरे आले. काय बोलाल?
काही नवीन चेहरा तर नवीन नवीन बैल उगवत राहतात, त्यामुळे काय आज बघा एक नंबर बैल महाराष्ट्रात एक नंबर बैल बकासूर रुपये आलता, मार खाला सीमेला.
चला खाली चला, आता खाली चला, चला खाली, स्टेज खाली करा चला. ए बाबा चला खाली चला, स्टेज खाली करा ना, चला खाली चला, स्टेज खाली चला,
अशी नवीन नवीन बैलाला बी चान्स भेटले तर चांगला आहे, अभिमान वाटतो बैल प्रत्येक बैल मालकाला. गुलालात राहिला तर कुठे आपल्या घाटावर नाही, पण मुंबईला जर गुलालात राहिला तरी अभिमान आहे.
चला स्टेज खाली करा.
मला वाटतं आज बदलापूर गावामध्ये एक अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या योगीने खूप मोठं नाव कमावलं.
किती बक्षीस वाटायला आता? 6 आणि 7 झाला ना.
नक्कीच दादा, योगीने आमचा खूप मोठं नाव केला, कारण की आत्ता चालू सीझनमध्ये बिंजोडच्या मैदानात सध्या योगी मैदानामध्ये लोकांना दिसत नव्हता, तर लोकांना वाटत का योगी संपला, पण योगी संपला नाही, योगी थांबलेला, त्याला थांबवला आम्ही, पण त्यांनी करून दाखवला शांतता, संयम आणि कार्यक्रम, करेक्ट टाइम आणि करेक्ट कार्यक्रम करून दाखवला योगीने.
बरोबर आहे, कार्यक्रम. आणि
आज आमची इज्जत राखली. तर आज लोकांना समजला का योगी संपला ना, आहे अजून. आज त्यांनी गुलाल करून दाखवला आणि आज आमची इज्जत पण राखली.
सायरस सेठ बक्षीस घ्या ना पुढचा.
आणि राजेश सरांचा मी खूप अभिमान धन्यवाद मानतो का त्यांनी आम्हाला फोन करून पहिल्या टीम बैल दिला आणि गाडी गुलालात राहिली, तर त्यांचा उपकार आम्ही कधीच विसरणार नाही का आमच्या बैलाला गुलाल आज त्यांच्यामुळे भेटलेला आहे.
दादा काय बोलाल, आज चांगला असा मन्याबाईचा आणि योगीचा पैरा घडून आणला आपण कुठेतरी. बघा आज गाडी चांगली जुलून आली.
बघा, मन्याबाई यांनी माझं मुंबईत पण नाव केलं, आमच्या सर्व टीमचं नाव केलं, घाटावर पण नाव केलं. घाटावर असं पण नाही, कराड साईडला केलं, मायणी साईडला केलं, जेजुरी साईडला केलं, सातारा भागात केलं, पेटगावच्या मैदानाला केलं, कुठेही जाईल तिथं बैल राहिला.
4 आणि 5 आपण ढाल घेण्यासाठी यायचं आहे.
आणि ही गाडी आमची योगायोगाने याच्या अगोदर एक दोन वेळा पळणार होती आणि ज्ञानी मामा हे आमचे घरचे चालक आहेत आणि आमचा घरचा माणूस आम्हाला मिळाला आणि आम्हाला मित्रमंडळीची साथ मिळाली.
सामना आहे, आपण दोन्ही चिठ्ठ्या टाकायच्या त्यांच्या, फक्त डावीकडे चिठ्ठ्या बनवा त्यांच्या दोन
ह्या मन्याबाईंनी आणि योगीनी जे आज आम्हाला करून दाखवलं, जर गाडी थोडी आमची जर मध्ये असती 4-5 तासाला तर नक्कीच आम्ही 2-3 नंबरमध्ये कुठेतरी आलो असतो.
बुकिंग करून ठेवलेली आहे.
फक्त पब्लिक जी साईडला असल्यामुळं आमच्या एक बैलाला पळायला मिळालं नाही, काहीतरी थोडंफार अडथळा आला, पण असू द्या, आम्ही जे मिळालं त्यात आम्ही समाधानी आहे.
मजा आली असेल.
आम्हाला गुलाल मिळाला हेच महत्त्वाचं. जय शिवाजी.
जय शिवाजी.
आता एक मिनिट, एक मिनिट. आमचे भाऊजी युवराज दादा यांचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट मिळाला, कारण की जेव्हा मैदान पुकारला तेव्हापासून मला बोलवते का दादा तुम्ही फक्त मला सांगा, मी गाडा नोंदवतो, तुम्ही काय पण करा, मी गाडा नोंदवतो माझे, मी काय पण करील गाडा नोंदवील, फक्त तुम्ही बैल घेऊन पळवायला या.
बघा, कियान सतीश बांधे यांचा केसरी मुरबाड एक्सप्रेस हा फायनल गुलाबचा मानकरी झाले, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. बघा,
आणि आज खरंच त्यांचा खूप सहकार्य लागला आम्हाला, त्यांच्यामुळे पण आज आमची गाडी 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 पळाली.
5 आणि 7ची चिठ्ठी असेल, जी पहिली उचलली जाईल त्याला ती ट्रॉफी असेल.
आणि रोशन दादा एक बोललं तर हा पैरा घडवण्यात म्हणजे महत्वाचा वाटा असेल तर रोशन दादाचा, कारण की रोशन दादा मला सारखा बोलत होता का बघ आवी सरांना फोन येतोय, बैल दे सरांना, गाडी पळल चांगली, बघ तू काय पण कर गाडी पळव, गाडी गुलालात राहणार 100%.
हा पायरा घडवण्यात महत्वाचा.
आणि आज गाडी गुलालात राहिली.
खूप अभिमान वाटला.
गाडी खूप चांगली पलतय. मुंबई बिंजोरमध्ये पण पलवाल काही गाडी?
नक्की 100% दिसणार तुम्हाला यापुढे, नक्की गाडी पलटाना दिसणार.
चालेल.
मुंबईमध्ये बिंजोडला पण दिसणार, तीन फेरेला कुठे असेल तिथं पण पलटाना दिसणार.
चालेल, धन्यवाद. आणि एक चांगला असा गुलाल घेतला, असाच गुलालच राहा. धन्यवाद.
आणि आज आमचा सर्व सहकार्य लागलं तर आमची पूर्ण योगी ग्रुपचा पूर्ण टीम आणि मन्याभाई यांचा पूर्ण ग्रुप यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही गुलालात राहिलोय. तर त्यांच्या सर्वांचा धन्यवाद मानतो का आम्हाला एवढं सर्व सपोर्ट सिस्टीम मजबूत केलं होतं.
चालेल, धन्यवाद.
जो मन्याबाई, जो आज आमचा सचिन दादा, सचिन दादा हा महिलाचा मालकच आहे समजा. जे काय सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत ही सचिन दादाची मेहनत आहे आणि आज ह्या गुलालाचा मानकरी सचिन दादा आहे आणि आमची सर्व टीम आहे आणि आमची गाडी आज ना उद्या एकत्र पाळणार. 100% आम्ही गुलालात राहू आणि नक्कीच आम्ही लास्टपर्यंत गुलाल घेऊ.
दोन्ही मालकांनी चिठ्ठ्या कोण
चालेल.
धन्यवाद.
उचलणार नाही.